लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहता तालुक्यातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर बाभळेश्वर हद्दीमध्ये दोन वाहनांचा भीषण अपघात झाला. त्यामुळे बराच वेळ वाहतुकीचा खोळंबाही झाला. नगर मनमाड महामार्गाच्या दुरावस्थेमुळे छोट्या मोठ्या अपघातांची संख्या वाढली आहे. काही दिवसांपूर्वी अवजड वाहतूक बाह्यवळण मार्गे वळवली असून महामार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं गेलंय. त्यामुळे अनेक ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. मात्र या एकेरी वाहतुकीमुळे अपघातांची संख्या वाढल्यानं वाहनचालक आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. आज संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास बाभळेश्वर हद्दीमध्ये हॉटेल अक्षयच्या काही अंतरावर राहत्याकडून बाभळेश्वरच्या दिशेनं जाणारा पिकअप क्रमांक एम एच सोळा ए वाय सत्त्याण्णव अठ्ठेचाळीस आणि बाभळेश्वरकडून राहत्याच्या दिशेनं जाणारी एम एच सतरा बी वाय अठ्ठ्याहत्तर बावन्न या दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. त्यानंतर पिकअप ही रस्त्यावरच पलटी झाल्यानं सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. स्थानिकांच्या मदतीनं चालकाला बाहेर काढलं गेलं, कारण पिकअपची समोरील बाजू पूर्णतः दाबली गेल्यामुळं चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. या दोनही वाहनांमध्ये पेरू भरले होते. अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं वाहतूक बराच वेळ संथ गतीनं सुरू होती. तर वाहनचालकांना देखील याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. एकेरी वाहतुकीमुळे सातत्यानं अपघात होत असल्यामुळे वाहनचालक आणि स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.